नाशिक शहराला गोळीबाराने जाग, पंचवटीत रक्ताची पहाट, पोलिसांच्या नाकर्तेपणाचा कळस, गुन्हेगार मोकाट. नाशिकची धार्मिक ओळख असलेल्या पंचवटी परिसरात आज गुन्हेगारीने अक्षरशः थैमान घातले. पहाटेच्या शांततेला भेदणाऱ्या गोळीच्या आवाजाने संपूर्ण शहर हादरले असून सागर जाधव नावाच्या तरुणावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेचे वस्त्रहरण केले आहे. दिवसाढवळ्या होणाऱ्या चोऱ्या, लुटमार आणि आता थेट पहाटेच्या वेळी गोळीबार, यामुळे पोलिसिंगचा बोजवारा आणि नागरिकांचा जीव टांगणीला लागल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास सागर जाधव याच्यावर अज्ञात मारेकऱ्यांनी अत्यंत जवळून गोळी झाडली. ही गोळी सागरच्या गालाला चिरून थेट मानेत घुसली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सागरला स्थानिक नागरिकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. डॉक्टर त्याचे प्राण वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने पंचवटी पोलिसांच्या निष्क्रियतेवर शिक्कामोर्तब केले आहे. पंचवटी आज गुन्हेगारीचा अड्डा का बनली आहे याचे उत्तर निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी द्यावे, अशी मागणी नागरिक करत आहेत. रात्रगस्तीचे ढोल बडवणारे पोलीस पहाटे साखर झोपेत होते का? गुन्हेगारांना आता 24/7 मोकळे रान मिळाले आहे का, असे संतप्त सवाल विचारले जात आहे. पाटील यांच्या कारकिर्दीत गुन्हेगारीचा आलेख सातत्याने वाढत असून ते केवळ निष्क्रिय निरीक्षक ठरल्याची घणाघाती टीका होत आहे. नागरिकांचा संताप अनावर झाला आहे. निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या निष्क्रिय कारभारामुळेच गुन्हेगारांचे धाडस वाढले. त्यांच्या काळात अवैध धंदे फोफावले असून सामान्य नागरिक मात्र दहशतीच्या छायेत जगत आहे. आम्हाला कामाचा अधिकारी हवा, कागदी घोडे नाचवणारा नको. आधी पाटील यांची बदली करा, मगच पंचवटी सुरक्षित होईल, अशी एकमुखी मागणी जोर धरू लागली आहे. पोलिसांनी तपास चक्रे वेगाने फिरवत आहोत आणि आरोपी लवकरच गजाआड होईल असे नेहमीचेच पालुपद लावले आहे. मात्र रक्ताने माखलेली ही सकाळ पाहिल्यावर नाशिककरांचा पोलिसांवरील विश्वास उडाल्यास जमाय. आता आश्वासने नकोत, तर गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणारी ठोस कारवाई हवी आहे. अन्यथा हा उद्रेक अधिक तीव्र होईल हे निश्चित. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.